नमस्ते, सत्याच्या चहाच्या टपरीवर आपले स्वागत आहे. आज आपण कडक मसालेदार फक्कड चहा बनवत आहोत. चहा सर्वांनाच मस्त बनवता येतो, पण मी आज जे सिक्रेट सांगणार आहे ते वापरून जर चहा बनवलात तर सर्वजण तुमच्या चहाचे फॅन होतील. हा चहा फक्त दुधाचा नाही तरीही दाटसर आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण कोणतेही मसाल्यांची पावडर बनवून टाकलेली नाही, पण एक सिक्रेट वापरून अगदी रेग्युलर पद्धतीने मस्त कडक मसालेदार फक्कड चहा बनवला आहे. तर अगदी 2च मिनिटात या चहाच्या सर्व सिक्रेट्स आणि टिप्स सांगितल्या आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर सत्याचा स्पेशल चहा बनवत असताना सर्वात प्रथम पातेल्यामध्ये पाणी टाकायचे नाही, तर फुल मोठे 2 चम्मच साखर ॲड करायची. आता ही साखर लो टू मीडियम फ्लेमवरती चमच्याने एकसारखं हलवत साखर वितळवून घ्यायची. चहा जास्त गोड आवडत असेल तर अर्धा चम्मच अजून साखर ॲड करू शकता. आता साखर वितळल्यानंतर लगेचच यामध्ये 1.5 कप पाणी ॲड केले. तर माझ्याकडे हे मीडियम साईजचे कप आहेत, जे आपले मेजरमेंटचे कप असतात ना, त्या कपाने पाणी मापलं तर 0.75 कप पाणी भरेल. त्यानंतर यामध्ये 1 चमचा वाघबकरी चहा पावडर ॲड केली. आता चहाला चांगली उकळी येते तोपर्यंत खलबत्त्यामध्ये 2 वेलची आणि अर्ध्या इंचापेक्षाही कमी दालचिनी घेतली आणि चांगली कुटून घेतली. आता यामध्येच एक छोटा तुकडा आल्याचा ॲड केला आणि तोही या मसाल्यांच्या बरोबर कुटून घेतला. आपण मिक्सरमध्ये चहाच्या मसाल्यांची जी पावडर बनवून ठेवतो त्यापेक्षा या खलबत्त्यात कुटलेल्या ताज्या ताज्या मसाल्याची चहाची टेस्टही आणि सुगंधही खूप छान येतो. तर हा आपण बनवलेला मसाला चहा उकळायच्या आधी कधीही टाकायचा नाही. चहा उकळल्यानंतर 2 मिनिटानंतर आपण ज्यावेळेस दूध ॲड करणार आहोत त्यावेळेस हा मसाला ॲड करायचा. चहाचा कोणताही मसाला असेल तर सुरुवातीला ॲड केला तर त्याचा सुगंधही जातो तसेच टेस्टही जाते. त्यामुळे चहा चांगला उकळल्यानंतर 2 मिनिटानंतर मसाला ॲड करायचा आणि लगेचच दूधही ॲड करायचे. तर मी येथे 1.5 कप पाणी घेतलं होतं, त्याच कपाने 1 कप दूध ॲड केले. मेजरमेंटच्या कपाने पाहायचं झालं तर अर्धा कप दूध ॲड करावं लागेल. आता दूध घातल्यानंतरही चहा परत एकदा 2 मिनटं हाय फ्लेमवरती चांगला शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने हलवत हाय फ्लेमवरती चांगला चहा शिजला की चहाची टेस्ट अजून वाढते. तर 2 कप पाणी आणि 1 कप दूध यांचा शिजल्यानंतर 2 कप मसालेदार दाटसर फक्कड चहा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चहा बनवल्यानंतर कसा बनला आहे ते सांगायला विसरू नका.